महालक्ष्मीची आरती. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली. ओवाळीत कापराने भक्ता प्रसन्न झाली, ओवाळीत कापराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा. हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसाद पेढा. हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसाद पेढा. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली. ओवाळीत कापराने भक्ता प्रसन्न झाली, ओवाळीत कापराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलांनी नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती. नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती. आरती भक्त गाती, तेथे लक्ष्मीची वस्ती. आरती भक्त गाती, तेथे लक्ष्मीची वस्ती. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली. ओवाळीत कापराने भक्ता प्रसन्न झाली, ओवाळीत कापराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलांनी भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा. पायी वाजे घुंगूर वाळा, केला नवरात्राचा सोहळा. पायी वाजे घुंगूर वाळा, केला नवरात्राचा सोहळा. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली. ओवाळीत कापराने भक्ता प्रसन्न झाली, ओवाळीत कापराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मीची भरली ओटी, लावली चंदन उटी. महालक्ष्मीची भरली ओटी, लावली चंदन उटी. कीर्ती तुझी जगत जेठी, झाली दर्शनाला दाटी. कीर्ती तुझी जगत जेठी, झाली दर्शनाला दाटी. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली. ओवाळीत कापराने भक्ता प्रसन्न झाली, ओवाळीत कापराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली.